Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लातूर शहर महानगरपालिकेत भरती, मिळणार लाखोंमध्ये पगार. तर ही भरती आज आपल्याकडे आलेली आहे. आपण पाहू शकता, खूपच सुंदर ही भरती आहे आणि पगारही खूप चांगला असणार आहे. या ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. नोंदणीला आजपासून सुरुवात झालेली आहे आणि खूपच चांगली गव्हर्नमेंट नोकरीची ही भरती असणार आहे. तर चला ऑफिशियल वेबसाईटवर जाऊया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकन हिट करा. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. तर ही आहे ऑफिशियल वेबसाईट, तुम्ही पाहू शकता. ही आहे official website. To read advertisement click here. तर ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासमोर ओपन होणार आहे. लातूर शहर महानगरपालिका आस्थापनेवरील श्रेणी अ, श्रेणी ब व श्रेणी क मधील रिक्त असणारी पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्याबाबत बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, अर्ज करण्याचा कालावधी बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस शुक्रवारी दुपारी चार वाजेपासून म्हणजे आत्ता ते चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रविवारी अकरा वाजून फिफ्टी नाईन मिनिटापर्यंत. तर इच्छुक इच्छुक उमेदवारांनी W W W dot M C Latur dot O R G या संकेतस्थळावर भेट द्यावी. पाहूया कोणता सं संवर्ग आहे. पर्यावरण अभियांत्रिकी सेवा श्रेणी एक. त्याच्या वेतन श्रेणी पाहू शकता, पदसंख्या पाहू शकता. तंत्रज्ञान सेवा श्रेणी एक, वेतन श्रेणी पहा, पदसंख्या पहा. असे भरपूर सारे इथे ऐंशी पदे भरायची आहे. तर पाहू शकता तुम्ही, ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू झालेली आहे आणि ऑनलाईन जी परीक्षा होणार आहे ती जानेवारी फेब्रुवारीमध्ये दोन हजार चोवीस संभाव्य दिनांक आहे. तर पाहू शकता तुम्ही. त्यानंतर आपण पाहूया ही जी जाहिरात आहे ही अगदी डिटेलमध्ये आपण तारीख बघितलीच आहे. ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे आणि ऑनलाईन कसं करायचं आहे त्यांनी दिलेलं आहे. स्वाक्षरी कशी अपलोड करायची, फोटो कसा अपलोड करायचा ते सगळं इथे दिलेलं आहे. ऑनलाईन पेमेंट कसं करायचं, छायाचित्र प्रतिमा किती साईजची असली पाहिजे, स्वाक्षरी, कागदपत्रे, फोटो, अर्ज सादरीकरण कुठे करायचे, परीक्षा शुल्क जे असणार आहे ओपनसाठी हजार रुपये आणि मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये.
त्यानंतर सर्वसाधारण सूचना दिल्या आहेत, त्या वाचायच्या आहेत. वेळापत्रक दिलेलं आहे इथे. आता तुम्ही पाहू शकता ही जी उपलब्ध पदे आहेत याचा इथे तपशील दिलेला आहे. प्रत्येक संवर्गासाठी कोणत्या कोणत्या श्रेणीस किती किती जात प्रवर्गात कोणते कोणते पदे दिलेली आहे, आरक्षित आहे, तेही तुम्ही पाहू शकता इकडे. आता इथे दिलेलं आहे की आपण रिक्वायरमेंट काय आहे, लिपिक टंकलेखनसाठी काय कर्तव्य जबाबदारी असते, रिक्वायरमेंट काय आहे. त्यानंतर आपण पाहू शकता डोमेसाईल बाबत इथे माहिती दिलेली आहे. महाराष्ट्र रहिवासीचा दाखला असणे आवश्यक आहे. त्यानंतर आपण पाहू शकता की प्रत्येक संवर्ग जो आहे पदनाम दिलेला आहे आणि नेमणूक अर्हता म्हणजे तुम तुम्हाला काय कोणत्या प शाखेची पदवी किंवा कोणत्या भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे ते दिलेले आहे. पर्यावरण अभियांत्रिकी सेवा श्रेणी, तर तुम्ही ज्या संवर्गात बसता त्या संवर्गाची आर्हता तुम्ही पाहू शकता, अ ब क ड. तर जनरली सांगायचं झालं तर पदवी असणं आवश्यक आहे. गव्हर् गव्हर्मेंटचे जे संगणक प्रणालीचे जे कोर्सेस आहेत ते तुमचे आवश्यक आहे. M S C I T, B O double A double C, triple C, O A B C, Maharashtra Marathi भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या संवर्गानुसार वाचू शकता. वाचून घ्या आणि त्या पदानुसार तुमचं शिक्षण असल्यास तुम्ही नक्की या पदासाठी संवर्गासाठी अप्लाय करू शकता. तर वयोमर्यादा दिलेली आहे प्रत्येक संवर्गासाठी तुम्ही पाहू शकता. तर चालक यंत्रक फायरमॅन कमाल तीस वर्षे आणि शासन निर्णयानुसार मागासवर्गीय उमेदवारांसाठी थर्टी एट आणि फॉर्टी थ्री वर्षे इतकी असेल. अठरा वर्षापासून खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारासाठी राहणार आहे किमान वयोमर्यादा. तर किमान अठरा असणार आहे आणि कमाल तुम्ही पाहू शकता. तर हे असे तपशील दिलेली आहे वयोमर्यादेची. तर किमान अठरा सांगितलं मी, मागासवर्गीयांसाठी कमाल वयोमर्यादा अडतीस, मागासवर्गीय व अनाथ अतिदुर्गम क्षेत्र त्रेचाळीस. तर प्रत्येकासाठी इथे वेगवेगळी कमाल मर्य वयोमर्यादा ही दिलेली आहे. परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, सी बी टी घेण्यात येणार आहे आणि तुम्ही पाहू शकता. त्यानंतर जी प्रत्येक परीक्षा घेणार घेण्यात येणार आहे ती मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, पर्यावरण अभियांत्रिकी संबंधित, म्हणजे पदनामानुसार पदनामानुसार इथे एक भाग पेपरचा असणार आहे, बाकी जनरल असणार आहे. सिक्स्टी फॉर्टी असं त्याचं डिव्हिजन असणार आहे. तर प्रत्येक संवर्गानुसार तुम्ही वाचू शकता इथे कसं डिव्हिजन आहे मार्काचं आणि दोन तास असणार आहे. तर तुम्ही वा वाचल्यानंतर तुम्ही त्याबद्दल अजून अभ्यास करून त्या परीक्षेची तयारी करू शकता. आता परीक्षा केंद्रे परीक्षा केंद्रे ऑनलाईन पद्धतीने तुम्ही म्हणजे चूज करायचे आहे. कागदपत्रे तुम्हाला ऑनलाईन कशाचे अपलोड करायचे आहे ते सुद्धा इथे लिहून दिलेले आहे. बाकी नॉर्मल इथे सगळ्या तुम्हाला सूचना असणार आहे, त्या अगदी काळजीपूर्वक वाचून घ्या. आणि तुमचे खूप धन्यवाद तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Thank you so much for watching. Subscribe my channel. Thank you.